नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे गाजर गवताचं, गाजर गवत हे कसं नियंत्रणात आणायचं व ते त्यालाच आपण काँग्रेस असं म्हणतो. ते काँग्रेस कसं नियंत्रणात आणायचं हे बघू शकता तुम्ही. आता हे काँग्रेस हे झाड आहे, काँग्रेसच्या झाडाला फुलं आलेले आणि हे पण बघू शकता, हे काय याला अजून फुलं नाही आलेले. तर आपण यासाठी काय करू शकतो उपाय, ज्याला फुलं आले नाही त्यासाठी आपण एक उपाय करू शकतो की 2,4-D sodium salt, 2,4-D sodium salt किंवा अमोनियम सॉल्ट हे नावाचं एक तुम्हाला एक औषध भेटतं. ते औषध तुम्ही याच्यावर मारू शकता. ते तुम्ही 500 ते 800 ग्रॅम पर्यंत घेऊ शकता 200 लिटर पाण्यामध्ये किंवा 1 ते 2 लिटर घेऊन त्याच्यावर मारू शकता. ते अशा अवस्थेत असल्यावर तुम्ही ते ह्या अवस्थेत म्हणजे ज्यावेळेस त्याला फुलं नसते त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर मारू शकता, जेणेकरून त्या गवताचा तुम्हाला नायनाट करता येईल. शेतकऱ्यांना हा त्रास आहे काँग्रेस गवताचा. एखादा आपल्याला पीक घ्यायचं असेल, समजा ते पिकात जर उगलं तर त्या पिकाचं पण खूप मोठं नुकसान होतं, उत्पन्न आपल्याला जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात भेटत नाही. त्यामुळे तुम्ही पीक घ्यायच्या आधी हे मारू शकता. ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर औषध माराल त्यावेळेस काळजी कोणती घ्यायची मी तुम्हाला सांगतो. त्यावेळेस तुम्ही काय करायचं की ते पिकावर औषध पडणार नाही, ते पिकाच्या पानावर औषध पडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून कारण पिकाच्या पानावर जर औषध पडलं तर ते पीक जळू शकतं. 5 ते 6 तासात काँग्रेस तुम्हाला हे पिवळं पडलेलं दिसन व तसेच 5 ते 6 तास हा पाऊस आलेला नाही पाहिजे, जेणेकरून काय होईल की काँग्रेस ही लवकर जळ आणि शेतकऱ्यांचा पण त्याच्याबरोबर फायदा होईल आणि तुम्हाला एखादं पीक घ्यायचं असेल त्याचा पण तुम्हाला जास्तीत जास्त भरघोस उत्पादन भेटेल. जर काँग्रेस तुम्ही योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली, म्हणजे योग्य पद्धतीने फवारणी केली किंवा त्याच्यावर काळजी घेतली तर तुमच्या शेतामधलं काँग्रेस हे गवत पूर्णपणे हटू शकता. जर ही माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांबांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.